आणि समालोचन करण्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद आदरणीय मोहनराव मधने नाना. सुटला दुसरा सेमी सुटला. लोकनेते केसरी मैदानातला सेमी फायनल दोन बसतोय आणि दोन मध्ये सुद्धा सात गाड्यात लढत चालू आहे. दुसऱ्या गुलालाचा वार कुणाच्या नशिबी.
ए,
इकडे आड्याल गाडी लक्ष गावले बरेच गावले, झोपले बघा, अँब्युलन्स बघा.
बघा बघा बघा,
सुंदर अशी गाडी पळाली.
ओरडून ओरडून आम्ही बोंबालतोय तरी त्यांच्या लक्षात येणं झाले. दोघं का तिघ आहेत बघा, जाग्यावर आउट झाले असतील.
तिघ जण आहेत, तिघ जण. सुंदर अशा गाड्या पळाल्या. म्हाताऱ्या म्हाताऱ्यामध्ये लढत झाली. पाड्याला होता हरणी आणि आड्याला होता म्हातारा पतंग.
बाकीची बाजूला चला, बाकीची पळू नका. ए यार, तुम्ही काय डॉक्टर काय पळा?
शेवटच्या क्षणी कुणी बाजी मारली. गट कडाला काढला, सेमी सुद्धा कडाला, कुणाच्या नसीबी गुलाल. दादा दोन्ही साईड चेक करा.
बाकीची बाजूला चला, त्यांच्यावरती उपचार करू द्या. बाकीची बाजूला चला. माणिकांना लांडे अण्णावरती आपलं मनपूर्वक स्वागत.